इथे अनधिकृत पत्रे बांधले होते, मारले होते. इथे हा ग्रीन झोन पट्टा असून सुद्धा इथे या लोकांनी अनधिकृत बांधकाम केलं आणि नगरपालिकेने जवळजवळ 100 झाडांची कत्तल करायला त्यांना परमिशन दिली. आपण कालपर्यंत त्यांच्या जेव्हा कार्यालयात जात होतो तेव्हा उडवाउडीची उत्तरं देत होते बाबर, आणि आज आमच्यासमोर बॅकडेटचं मला वाटतं त्यांनी जी परमिशन घेऊन आलेत ही पूर्ण परमिशन त्यांनी दाखवली, फक्त 10 झाडांची परमिशन ते दाखवत आहेत. परंतु या नगरपालिकेच्या संगनमताने रत्नागिरीतील बिल्डरांचे पोट भरण्यासाठी ही नगरपालिका पूर्ण सक्षम झालेली आहे. कारण जर या बिल्डरांचे पोट भरलं तर यांचे खिसे भरतात. यासाठी यांनी अनधिकृत बांधकाम असेल, अनधिकृत झाडांची कत्तल असेल, ही त्यांनी केलेली आहे. अशी रिझर्वेशन प्लॉट त्यांनी बऱ्याच ठिकाणी टाकलेले आहेत, परंतु रिझर्वेशन प्लॉट जेव्हा टाकतात त्यावेळेला त्याचा विकास आराखडा तयार करायचा असतो. विकास आराखडा जेव्हा तयार करतात त्यावेळेला पैशाची सुद्धा तरतूद करायची असते. परंतु कोर्टाचे आदेश येऊन सुद्धा हे लोक कोर्टात जात नाहीत किंवा पैशाची तरतूद करत नाहीत. त्यामुळे आरक्षण आपोआप उठलं गेलं जातं आणि आरक्षण उठल्यानंतर प्रायव्हेट बिल्डराच्या माध्यमातून हे लोक प्रायव्हेट बिल्डरला ती जागा दिली जाते आणि त्यांच्याकडून आपले खिसे भरले जातात. हा आमचा आक्षेप आहे. यापुढे त्यांचा हे मनमानी कारभार नगरपालिकेचा चालू देणार नाही, कारण बाबर ज्या जिथपासून आले आहेत तिथपासून या रत्नागिरीची वाट लागायला सुरुवात झालेली आहे.
आता आपण
आता जे आंदोलन केले त्यामुळे पोलीस प्रशासनाने मध्यस्थ करून त्यांनी हे पत्रे काढायचे, त्यांनी आम्हाला पत्र, लिखित पत्र देत आहेत आणि जे कत्तल केलेले आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून जे काय दंड असेल तो आकारतो म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
राजकीय वरदहस्त आपल्याला दिसतोय का याच्या प्रकरणामध्ये?
या राजकीय वर्धस्थ असं नाही, परंतु बिल्डर लॉबी आणि नगरपालिका यांच्या संगनमतातून रत्नागिरीचा विकास आराखडा नाही, रत्नागिरीचा विकास आराखड्याचा दुर्दशा करण्याचे प्रयत्न चालू आहे असं आम्हाला वाटतं.
मनसेची पुढची भूमिका काय असेल?
प्रशासन म्हणते प्रशासन म्हणते की हा ग्रीन झोन नाहीये, हा बेल्ट ग्रीन झोन मध्ये नाहीये हा पट्टा, आणि तुम्ही म्हणताय हा ग्रीन झोन आहे.
इथे आरक्षण पूर्वीचं पार्किंगचं होतं आणि ते आता रेसिडेन्शियल झालं.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
पार्किंगचा जरी आरक्षण असलं तरी काही ही जी जागा आहे या जागेला स्लोप आहे, त्याला वाटतं 22 डिग्री इथपर्यंत जेव्हा जो स्लोप असतो तेव्हा त्याला जागा यांना परमिशन दिली जाते, बिल्डिंगला परमिशन दिली जाते. जवळजवळ 45 डिग्रीचा जो स्लोप आहे तिथे परमिशन देऊच नाही, दिली जाऊ शकत नाही. कारण जर तुम्हाला परमिशन देता येत नसेल तर झाडाची कत्तल करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला कोणी? ही का कत्तल केली, कशासाठी केली? याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे की सगळे खिसे भरून आपल्याला यांना परमिशन देता येईल आणि त्याच्यानंतर आपल्याला बिल्डिंग बांधता येईल, याचा त्यांचा हेतू होता, तो हेतू आम्ही पूर्ण करू देणार नाही.
आता जे इथे ठरलं की त्यांना नोटीस देऊन पत्रे काढण्यासाठी आदेशित करायचं आणि त्यानंतर जेवढी जी झाडं जी तोडलीत, म्हणजे परमिशन देऊन तोडलेत, ते पुनर्लागवड केली जाईल हे आम्ही पाहणार.
साहेब, सदर जमिनीवर आरक्षण होतं का? आरक्षण उठवण्यात आलं होतं का? नंतर काय नेमका विषय?
सदर जमिनीवर ही ग्रीन झोन नाही हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सदर जमिनीवर आरक्षण होतं ते पार्किंगचं होतं. त्यानंतर डायरेक्टर टाउन प्लॅनिंग पुणे यांनी ते आरक्षण चेंज केलेलं आहे, ते रेसिडेन्शियल केलेलं आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा ग्रीन झोन नव्हता.
कोणत्या बिल्डरने घेतलं?
ते जैन म्हणून बिल्डर आहेत, त्यांनी ते केलेलं आहे, त्यांची जमीन आहे.
या जागेवर कंस्ट्रक्शन परमिशन
पण सर, पत्रे जे उभारण्यात आलेले त्या ठिकाणी रस्त्याच्या नजीक, त्याची परमिशन होती काय पत्रे टाकण्याची?
पत्र्याची परमिशन नव्हती, त्यासाठीच आम्ही नोटीस देणार.
कन्स्ट्रक्शनसाठी परमिशन दिलेली आहे.
कन्स्ट्रक्शनसाठी कुठलीही परमिशन दिली नाही नगरपालिकेत.
एकूण किती झाडं तोडली काय पंचनामा काय आपण काय पाहणी केली होती काय?
पंचनामा पाहणी केली, 12 होती, त्यांना आपण 50 झाडं लावायची बी परमिशन दिली. किंजळ आहे, आंबा अशी झाडं होती.
साहेब, ह्या जागेवर आरक्षण होतं का?
आरक्षण आहे, आरक्षण याचं.
कशासाठी आहे ते?
ते आता रेसिडेन्शियलचं आरक्षण आहे, डायरेक्टरनी केलेलं आहे.
कुठल्या अधिकारात उठवलंय, म्हणजे काय नेमकं त्याच्या निकष काय लागले?
ते 37ची नोटीस देतात MRTPची आणि त्यानुसार डायरेक्टरला ते अधिकार आहे.
ते वरच्या लेवल झाले.
हा, डायरेक्टर म्हणजे संचालक. हे नगरपालिकेनं कुठलीही शिफारस केली नव्हती त्याची, पण ते डायरेक्टर लेवलला ते केलं आहे.
पण मनसेने डायरेक्ट नगरपालिकेवरच आरोप केलेले आहेत, पत्रे व्यवहार सुद्धा तशा प्रकारचा दिसतोय.
तर आरोप केले तर तो त्यांचा भाग आहे, पण हे सगळ्या गोष्टी रितसर होणार आहे, त्यामुळे बाकी काही कमेंट करणं योग्य नाही.
ठीक, धन्यवाद.